हे बघा, जळगाव जिल्ह्यातील एक मध्यवर्ती ठिकाण आहे, बाजूला कलेक्टर ऑफिस आहे, ज्या ठिकाणी DPDCची बैठक भरते. आणि आता आम्ही इथं उभे आहेत गेटजवळ, ज्या ठिकाणी माहिती अधिकारी त्यांचे कार्यालय आहे, या ठिकाणी महिला बालविकासचं कार्यालय आहे, त्यानंतर वन विभागाचं कार्यालय आहे आणि इथं रजिस्टरचं पण कार्यालय आहे आणि जिल्हा तक्रार निवारणचं कार्यालय आहे. हे बघा, आणि विशेष लेखापरीक्षण वर्ग, म्हणजे तक्रार निवारण, लेखापरीक्षण सगळे कार्यालय असताना इथं या ठिकाणी हा बघा, हा रस्ता असा आहे, हा फक्त एका वर्षात बनलेला आहे. एका वर्षात रस्त्याची अवस्था अशी आहे, तो बघा उखडून गेलेला आहे. अजूनही त्याचे गोणपाट इथून उचलले गेलेले नाही आहे. म्हणजे बाळ जन्माला आलं, नाळ कापली नाही त्याच्या आधीच तो याला मेला तो. म्हणजे अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. आता मी तुम्हाला दाखवतो या रस्त्याची अवस्था. हे बघा, हा बघा, इथं हेवी ट्रॅफिक नसताना हा रस्ता असा उखडलेला आहे. आणि हे जळगाव जिल्ह्याचं शहर, विद्यापीठाचं शहर आणि या ठिकाणी बांधकाम अभियंता प्रशांत सोनवणे 15 वर्षापासून एकाच ठिकाणी, गिरीश महाजन यांचे लाडके सुपुत्र आणि या ठिकाणी आहेत ते. हे बघा, हे अजून हे गोंडपाट पण असंच पडलंय. म्हणजे हे बघा, अजून याची नाड कापलेली नसताना ना याला किडनीचा आजार झाला, नाड कापली नसताना याला लिव्हरचा आजार झाला, नाड कापली नसताना लिव्हर याचा हार्ट फेल्युअर झालं. अरे प्रशांत सोनवणे, गिरीश महाजन, हा पहा तुमचा पराक्रम. आणि मी आणखी एक सांगतो तुम्हाला या रस्त्याविषयी, आपले माजी पालकमंत्री एकनाथराव खडसे आता विधान परिषदेमध्ये आमदार आहेत आणि त्यांनी या ठिकाणी मांडलं देवेंद्र फडणवीस समोर आणि ते शिवेंद्रराजे भोसले समोर. आणि म्हणून मी असं म्हणायचं आहे की जर समजा एक विधान परिषद आमदार बोंबलतो त्याच्या जळगाव जिल्ह्यातील, जळगाव शहरातील रस्त्याविषयी तरी तुम्ही दखल घेत नसाल तर किती निफ्फट आहात. अरे देवेंद्र फडणवीस, तुम्हाला काही लाज वाटली पाहिजे ना यार. अरे शिवेंद्रराजे भोसले, अरे तुम्ही भोसल्यांची भोसले आहेत ना, तुम्हाला काही कमिशनची टक्केवारीची गरज नसावी असं मला वाटतं. पण तरी तुम्हाला या सगळ्या गोष्टी ज्ञान असताना तुम्ही जामनेरला येऊन थांबतात, एक दिवस जळगावला येऊन थांबा, आम्ही तुम्हाला दाखवतो. अरे छत्रपतीचे वारस आहेत, राजाने राजासारखं वागावं, राजाने गिरीश महाजन सारखं वागू नये. शिवेंद्रराजे लक्षात घ्या तुम्ही, हे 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 तुमचे पराक्रम. हे बघा, अजून या ठिकाणी गोंडपाट कसे तसे पडले आणि इथं कामं कोण करतात मला माहिती आहे. बांधकाम खात्याची कामं सगळे त्या प्रशांत सोनवणेच्या अधीन जे काही कारकून असतील, कोणी शिपाई असेल, कोणी इंजिनियर असेल, आताच मला माहिती पडली कोणी परदेशी नावाचा माणूस आहे, त्याला यांनी 4-5 कोटीचा ठेका देऊन ठेवलेला आहे. कार्यालयामध्ये काम त्याच्याच मुलाला देऊन ठेवलेलं आहे. आता इनफॅक्टमध्ये नियमामध्ये हे बसत नाही, पण या ठिकाणी असं काम चाललेलं आहे. आणि आपण ओरडतो गिरीश महाजनच्या नावाने. अरे गिरीश महाजनच्या भ्रष्टाचाराच्या पलीकडे निघून गेले. अरे पण आम्ही पब्लिक वर्क्स डिपार्टमेंट आहे, या ठिकाणी पब्लिकचा संदर्भ घेतला पाहिजे आणि तुम्ही चोऱ्या करतात यार. आणि हे देवेंद्र फडणवीस, अरे तुम्हाला काही कळत नाही का? अरे शिवेंद्रराजे भोसले, तुम्ही छत्रपती वारस आहात आणि सांगता आम्ही वारस आहात, आणि तुम्ही जामनेरावरून मुक्कामाला येऊन काही हप्ते घ्यायला आले होते का? तुम्ही आधी एक काम करा, तुमचं जळगाव येण्याचं भाडं मी देतो, तुम्ही कंगाल झाले असाल तर. पण शिवेंद्रराजे एक दिवस जळगावला थांबा, आमच्या जळगावचे लोक तुम्हाला सगळ्या तक्रारी करतील. आणि हा सूर्य, हा जयद्रथ पहा आणि मग तुम्ही या प्रताप सोनवणेचे पराक्रम पहा, या गिरीश महाजनचे पराक्रम पहा आणि मग तुम्हाला सांगतो.